हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि इकडे ना प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायचं आहे, बघू शकता तुम्ही. मी त्याचं आहे ना माप घेते, 9ची घडी आहे एक. तर 9ची घडी आली ना तर त्याच्या 4 भाग करायचे, म्हणजे बघा तुम्ही 18 आलं डबल आणि 4 फोल्ड करायचं म्हटलं ना तर किती येतात, 36 साईजचं ब्लाऊज कटिंग आहे म्हणजे हे. तर बघा 1 मीटरचा असं थोडा कपडा थोडा वळलेला आहे, पण चालतं काही नाही, एवढं इस्त्री करायला बी टाईम राहत नाही. तर बघा 9ची घडी आहे ना, 4 फोल्ड करून करायचं आहे. मग मी कापून घेते. स्लीवसाठी कपडा आहे ना साईडला काढते पहिले. आणि आता बघा हे एकाच याच्यात फ्रंट पार्ट बी आणि बॅक पार्ट बी काढायचा आहे. वेगळं वेगळं मी काय काढत नाही, माझी कटिंग थोडी वेगळी आहे. तुमची कटिंग कशी आहे ते पण नेमकं सांगा. तर बघा तुम्ही 4 फोल्ड केलं आहे मी इथं. आणि बघा मी तुमच्या समोर इथं कटिंग करते ना, फार्मा वापरत नाही, प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे. मी फार्मा ठेवून कधीच ब्लाऊज कटिंग करत नाही, हेच नाही कोणतंच नाही करत मी. तर बघू शकता इकडे मी ना शोल्डर आहे ना 6 घेते आणि आर्मोल्ड आहे ना हा पण 6च घेते. आणि आता हा पुढचा गडा आहे ना, पुढे हुकचं ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट आहे पण पुढे हुकचं आहे. तर पुढचा गडा घेते मी 6.5 घेते पुढचा गडा आणि रुंदीला 2.5 आणि हा लांबीला आहे ना 6.5 आहे. हा बघा मस्त गोल दिलेला आहे गडा. आणि शोल्डर 6 घेतलं इथं, हे पण 6.5 घेतलं आहे. आणि आता आहे ना याची 9ची घडी आली, इथं 2 इंच एक्स्ट्रा घेते, इथं 8.5 घेते आणि इथं 1.5 घेते. बघा तुम्ही छान असं ब्लाऊज ड्रॉ झालेला आहे. फार्मा नाही हे बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोर ब्लाऊजला कट करायचं आहे. बघू त्या आता आहे ना आर्मोलचा भाग कापून घ्यायचा आहे आणि शोल्डर पण कापून घेते. आता दोन फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट वेगळं वेगळं होईल. हा पुढचा गडा कापून घ्यायचा आहे छान असा गोल, जसं आपण ड्रॉइंग केलेलं आहे ना त्याच्यावरतीच कापायचं आहे. मग आपलं आहे ना जसं ड्रॉइंग केलं आहे त्याच्यावरती कापायचं आहे, मग इकडे तिकडे आपलं कटिंग नाही होत ब्लाऊजची. आणि बघा इकडे मी मधोमध कापून घेते आणि मग प्रिन्सेस कट कट करीन. बघा आता तुमच्यासमोर हे घेते 3, हे बघा 3च घेतलं. आणि हे ना 2चं अंतर घ्यायचं आहे मध्ये, हे 2 घेतलं याचं अंतर, हे पण 3 घेतलं, हे पण 3 घेतलं. आणि याला आहे ना अशी सिद्धी लाईन आहे ना 1.5 इंचावरती ड्रॉ करायची आहे, बघू शकता तुम्ही 1.5 इंचावरती ही सिद्धी लाईन ड्रॉ करायची आहे. आणि इकडनं नाही आपल्याला समजत ना तर 2.5वरती ड्रॉ करायचा आहे इथून. असं काही ड्रॉइंग आपली थोडी प्रॅक्टिस केली की येऊन जाईल हा राऊंड तुम्हाला सुद्धा. बघा छान असं मस्त ड्रॉइंग झालेलं आहे. आणि हा पॉईंट आहे ना आपला 10.5वरती यायला पाहिजे, बघू शकता तुम्ही. पहिले पण माप घेऊन करू शकतो असं काही नाही, पण मला कसं डायरेक्ट करायची सवय झाली ना म्हणून मला काही एवढं हे नाही वाटत. बघा 10.5वरती हा आपला याचा प्रिन्सेसचा पॉईंट येईल. बघा मी तुम्हाला आता कट करून दाखवते. बघा छान असं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. एक फार्मा नाही वापरलेला आहे, तुमच्यासमोर सर्व काही माप घेतलेलं आहे आणि माप घेऊन कसं कटिंग केलं ते पण तुम्हाला हे पूर्ण पहिल्यापासून तर लास्टपर्यंत बघा तुम्ही, तुम्हाला बरोबर समजमध्ये येईल. आणि इकडे ना ब्लाऊजचं मागचा भाग म्हणजे पाट आता कितीची घ्यायची, बघा गोल्डन कलरची पायपिंग केली. हे पण ब्लाऊज आहे ना मी स्टिचिंग केलेलं आहे. तर परत त्या कस्टमरचं काय नेहमीचं ग्राहक आहे ना तर येतच राहतं त्यांचं ब्लाऊज माझ्याकडे. आणि बघा आता इकडे ना अडीचची पाट घेते, गोल गळा सांगितला आहे त्यांनी मला. आणि रुंदीला पण ना अडीच घेते, वरून बी अडीच घेते रुंदीला. असं काही गोल गळा व्यवस्थित घ्यायचा इथून. आणि हा टक्स घेते मागचा.
बघू शकता तुम्ही, छान असं ब्लाऊज एकदम मस्त ड्रॉ करून कट करून घ्यायचं आहे गळा पण. तुम्हाला हा गळा आहे ना 2चा पण ठेवू शकता, अडीचचा पण छान येतो, पण ना जास्त कमी येतो ना डीप होतो, असं व्यवस्थित येतो. बघा मस्त गोल गळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही छान असा. आणि हा फ्रंट पार्ट बॅक पार्ट आता काही सर्व रेडी झालेलं आहे. आता हे ना स्लीव कटिंग करायची आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतेच. थोडा कपडा आहे ना चोढामोडा आहे त्याच्यामुळे पण चालतं, मला काही शिवायची आदत झाली आता. तर बघा इकडे स्लीव किती आहे मी तुम्हाला ते पण मोजून दाखवते. स्लीव आली आहे त्यांची 10 10 आहे, बघा तुम्ही. आता इकडे 1 इंच मी वाढून घेते, म्हणजे 11 घ्यायची आहे. इकडनं बी 1 इंच वाढून घेते 11 आणि 3.5 वरती टिक करते इकडे. ब्लाऊजची फिटिंग आहे 5.5, 1.5 इंच एक्स्ट्रा, असं काही छान असं स्लीव पण ड्रॉ करून घेतलेली मी, बघू शकता तुम्ही. बघा आजचा हा ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. बघा तुम्ही, तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.